अहो मंडळी, लोक म्हणतात Mutual Fund म्हणजे रिस्क, पण खरं सांगायचं झालं तर Mutual Fund म्हणजे रिस्क विथ प्लॅनिंग. आज मी तुम्हाला अशा पद्धतीने समजावणार आहे की शेवटी तुम्ही नक्की म्हणाल, वाव फायनान्स फंडा, तू तर खूप भारी आहे. Mutual Fund म्हणजे तुमचे, माझे, हजारो लोकांचे पैसे एकत्र करून तज्ज्ञ लोक ते शेअर मार्केट, बॉन्ड्स आणि इतर इन्व्हेस्टमेंटमध्ये लावतात. एकट्याने शेअर खरेदी करण्यापेक्षा इथे रिस्क स्प्रेड होतो. म्हणजेच एकट्याने भजी तळण्यापेक्षा हॉटेलवाल्यांची प्लेट घेणे. Mutual Fund चे बरेच प्रकार आहेत. Equity fund, debt fund and hybrid funds. Equity fund मध्ये जास्त रिटर्न आहे, पण रिस्क पण थोडा जास्त आहे. डेप्ट फंड मध्ये रिस्क कमी पण मॉडरेट रिटर्न. हायब्रिड फंड नावातच आहे, दोन्हीच मिश्रण. आपल्या उद्दिष्टानुसार प्रकार निवडायचा. आता तुम्ही म्हणाल, सुरुवात कशी करावी? अगोदर पॅन, आधार घेऊन केवायसी पूर्ण करा. नंतर एएमसी किंवा झेरोधा, अपस्टॉक्स, ग्रो सारख्या ऍपवर खाते उघडा. मग तुमचं उद्दिष्ट ठरवा. गाडी, घर, रिटायरमेंट, काहीही. S I P सुरू करा. दर महिन्याला थोडं थोडं गुंतवा. लक्षात ठेवा, मार्केट टायमिंगपेक्षा टाइम इन the market महत्वाचं. आता बघूया फायदे. पहिला फायदा, तज्ज्ञांची मदत मिळते. दुसरा फायदा, कमी पैशात गुंतवणूक शक्य, अगदी रुपये पाचशे पासून. आणि तिसरा फायदा, डायव्हर्स डायव्हर्सिफिकेशन म्हणजे रिस्क पसरतो. आणि चौथा, लिक्विडिटी, गरज पडल्यास सहज पैसे काढता येतात. तर मंडळी, Mutual Fund म्हणजे जादू नाही, पण योग्य पद्धतीने केलं तर पैशांचा गेमच बदलू शकतो. जर तुम्हाला फायनान्स फंडाचं कंटेंट आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.